नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर. डॉक्टर जे जे मगदूम फार्मसी कॉलेजमध्ये जागतिक फार्मसिस्ट दिन आणि राष्ट्रीय फार्माकोव्हिजिलन्स सप्ताह उत्साहात साजरा. जागतिक फार्मासिस्ट दिन दरवर्षी पंचवीस सप्टेंबर रोजी साजरा केला जातो. तसेच सतरा ते तेवीस सप्टेंबर दरम्यान राष्ट्रीय फार्माकोव्हिजिलन्स सप्ताह साजरा केला जातो. त्याचा उद्देश जागतिक आरोग्य सेवा सुधारण्यात फार्मासिस्ट महत्त्वपूर्ण भूमिकेबद्दल जागरूकता निर्माण करणं, औषधांच्या सुरक्षित वापराकरता जागरूकता वाढवणं आहे. डॉक्टर जे जे मगदूम फार्मसी कॉलेज जयसिंगपूर आणि Indian Pharmaceutical Association Kolhapur local branch यांच्यातर्फे जागतिक फार्मासिस्ट दिन साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात पाचशे विद्यार्थी आणि नोंदणीकृत फार्मासिस्ट यांच्या सहभागानं काढण्यात आलेल्या फार्मासिस्ट रॅलीनं झाली. फार्माकोव्हिजिलन्स सप्ताह निमित्तानं महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी उदगाव या ठिकाणी प्रबोधनपर पथनाट्य सादरीकरण केलं. तसेच महाविद्यालयामध्ये राष्ट्रीय पातळीवर विविध स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये model making, oral presentation, T E D Talk and mad show आणि रील मेकिंग यांचा समावेश होता. या स्पर्धेमध्ये बहुसंख्य विद्यार्थी फार्मसी महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी सहभाग रिपीट या स्पर्धेमध्ये बहुसंख्य फार्मसी महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. या स्पर्धांच्या बक्षीस वितरण समारंभाला प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर जे जे मगदूम होमिओपॅथिक मेडिकल कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर सुरेश नायर व कार्यक्रमाचे अध्यक्ष महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर शीतलकुमार पाटील यांची प्रमुख उपस्थिती लाभली. महाविद्यालयाच्या प्राचार्यांनी सर्वांना फार्मासिस्ट दिनाचं महत्त्व समजावून सांगितलं. तसेच जगातील भारताचे फार्मसी क्षेत्रातील योगदान पटवून दिलं. सर्व विजेत्यांना बक्षीस रक्कम, सन्मानचिन्ह आणि प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आलं. या कार्यक्रमाला डॉक्टर जे जे मगदूम ट्रस्टचे chairman doctor Vijay Magdum, vice chairman person advocate doctor Sonali Magdum यांनी जागतिक फार्मसी दिनाच्या कार्यक्रमासाठी शुभेच्छा दिल्या. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी कॉलेजमधील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थ्यांनी मोठ्या उत्साहानं त्यांनी सहभाग घेतला होता. या कार्यक्रमाचं नियोजन प्राध्यापक स्नेहल पाटील आणि प्राध्यापक अनुजा खिचडे यांनी केलंय. हिरकणी न्यूज करिता जयसिंगपूरहून विवेक कांबळे. आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.